रक्षाबंधनच्या पार्श्वभूमी संदर्भातला योग्य तो निर्णय राज्याचे आमचे कितीही नेते मंडळी घेतील. आम्ही 2 दिवसापूर्वीच साधारणपणे जाहीर केलं की रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर त्याच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता हा वितरित होण्याची सुरुवात होईल. कालपासून ती सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या 2-3 दिवसाच्या कालावधीमध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे लाभ आपल्याला गेलेले पाहायला मिळतील.
काही काही पुरुषांचे अकाउंट आहेत आणि काही एकाच घरातल्या चार चार महिलांनी अकाउंट काढलेले आहेत, तर त्यांना लाभ मिळणार
आणि काही कारवाई होताना दिसते.
तो एक डेटा आहे जो माहिती व तंत्र शिक्षण विभाग, तंत्रज्ञान विभागाने आमच्याकडे दिलेला आहे.
आहे.
त्याचा संपूर्ण त्या ठिकाणी 15 दिवसाचा कालावधी ही साधारणपणे आम्हाला ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करायला लागणार आहे आणि तो कालावधी झाल्यानंतर तो आकडा किती आहे हा त्या ठिकाणी निश्चित करता येईल. पण साधारणपणे जर पुरुषांनी किंवा चुकीच्या व्यक्तींनी त्या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई आणि ती वसूल करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा शासन हे त्या ठिकाणी.
ज्या महिलांना अद्यापही जुलै महिन्याचा हप्ता हा 1500 रुपये आला नसेल तर काळजी करू नका. आदिताई तटकरे महिला बालविकास मंत्री आहेत, त्यांनी आत्ताच सांगितलेलं आहे, आत्ताचंच विधान आहे त्यांचं की आम्ही त्या ठिकाणी प्रोसेस केलेली आहे. काही महिलांना पैसे 6 तारखेला मिळालेले आहेत, ठीक आहे, काही महिलांना 7 तारखेला, 9 तारखेपर्यंत पैसे जमा होतील. ज्या महिला पात्र आहेत अशाच महिलांना, ज्या काही 26 लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत त्याचीसुद्धा परत पडताळणी सुरू आहे. तो काय पूर्णपणे कन्फर्म डाटा नाही आहे. IT विभागाकडून उच्च तंत्रशिक्षण विभागाने तो डाटा दिलेला आहे आणि त्यात महिलांना अपात्र केले, पण त्या महिलांची परत पडताळणी केली जाणार आहे. त्या पडताळणीमध्ये ज्या कुठल्या महिला ह्या पात्र ठरतील त्यांना परत पात्र केलं जाणार आहे. आणि जुलै महिन्याचा हप्ता अजूनही महिलांना आला नसेल तर काळजी करू नका ताईंनो, तुम्हाला <clears throat> काल पैसे आलेले आहेत, आज पैसे आलेत महिलांना, उद्यासुद्धा येतील, ठीक आहे, आणि परवासुद्धा 9 तारखेपर्यंत म्हणजे तुमची जे रक्षाबंधन आहे त्या रक्षाबंधनपर्यंत सगळ्या लाडकीच्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वितरण होणार आहे. काळजी करायची आवश्यकता नाही. ठीक, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर चॅनल नवीन आहे, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप, सर्वांनी जॉईन करा. आणि कुठला जिल्हा आहे, तुमचे पैसे आले की नाही ते कमेंट करून सांगा, कारण अनेक जिल्ह्यामध्ये नाही तर आपले 36 जिल्हे आहेत, सगळ्या जिल्ह्यात पैशाचं वितरण झालं आहे, परंतु काही महिलांना पैसे नाही मिळाले. 6 तारखेला ज्या महिलांना पैसे आले त्या महिलांना 7ला आले नाही, तर आजसुद्धा अनेक महिलांच्या खात्यात पैशाचं वितरण झालेलं आहे. चेक करून घ्यायचे पैसे जमा झालेत का, नसतील तर एक कमेंट करून द्या.